नमस्कार. 15 ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन आपला भारताचा, 1947 ते 2025, that's how much, त्यात 78 वर्ष झाली. I mean, that's amazing, हो का नाही? तर एनिवे, सो आज I have literally four topics on my mind बोलण्यासाठी. तर त्यातला पहिली एक चांगली बातमी आहे, त्याबद्दल बोलू. नंतर स्वातंत्र्याबद्दल थोडंसं बोलूया की स्वातंत्र्य नक्की काय आणि why it is so important देशाच्या प्रगतीसाठी. आणि तिसरी गोष्ट आहे निवडणुका. अर्थातच राहुल गांधींनी जे काही केलंय त्यामुळे बराच धुमाकूळ चाललेला आहे भारतात. So let's talk about that. आणि चौथी गोष्ट आहे, मी मागच्या आठवड्यात की वेस्ट फ्लोरिडाला गेलो होतो सहल, त्याबद्दल थोडं तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, I would love to share it, तर ते सांगतो. पण I don't know की या भागामध्ये सगळं होईल का नाही. मे बी या भागात दोन होतील, या भागात चार होतील, I don't know. So let's see, we will just go through one by one. तर पहिली गोष्ट, पॉझिटिव्ह गोष्ट तुम्हाला एक सांगतो की भारतात ना, भारताबद्दल दुर्दैवाने ह्या मोदीच्या काळात, हिंदुत्वाच्या काळात पॉझिटिव्ह गोष्टी ऍक्च्युली तेव्हा वाटतं तितके ऐकू येत नाहीत. तिकडे तुमचा प्रोपागंडा जो आहे तो तुमच्यापाशी ठेवा, पण I am telling you की आम्हाला इकडे माझ्यासारख्या माणसाला जे काय दिसतं की भारतात तेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी होत नाहीयेत. काही लोक खूप श्रीमंत होत चालले, त्यांच्यासाठी ते पॉझिटिव्ह आहे, बाकीच्यांचं काय? पण एक खूप चांगली गोष्ट घडली ती सांगतो तुम्हाला की काल परवा माझ्या बघण्यात आली की QPiAI नावाची कंपनी आहे, QPiAI, QPiAI. आणि ही कंपनी एका भारतीय माणसाने स्थापन केली आहे. त्याचं नाव रंगाराजीव का असं काहीतरी नाव आहे. आणि तो माणूस अमेरिकेत NVIDIA नावाच्या कंपनीत काम करत होता. NVIDIA जगातली सर्वात मौल्यवान कंपनी आहे सध्या. आणि ही कंपनी, त्या कंपनीचं व्हॅल्युएशन 4.4 ट्रिलियन, म्हणजे अख्ख्या भारताच्या इकॉनॉमीच्या पेक्षा जास्त आहे. इतकी ती मौल्यवान कंपनी आता झालेली आहे. त्या कंपनीत तो माणूस काम करत होता. पण 3-4 वर्षांपूर्वी काहीतरी तो भारतात परत आला की भारत सरकारने त्याला 30 मिलियन डॉलर्स दिले, एक स्वतःची त्याची नवीन कंपनी त्याला स्थापन करायला, की तू या क्षेत्रामध्ये ये आणि तू आपली भारतीय क्वांटम कम्प्युटिंगची कंपनी स्थापन कर. तर क्वांटम कम्प्युटिंग हा एक अतिशय म्हणजे the most, one of the, not one of, actually probably the most cutting edge जगातल्या सध्याच्या गोष्टी आहेत ना, टॉप त्यातल्या 2-3 घेतल्या, त्याच्यातली ही एक आहे क्वांटम कम्प्युटिंग. तर क्वांटम कम्प्युटिंगची कंपनी त्यांनी स्थापन केली. इतकंच नाही तर मागच्या 2-3 वर्षात त्यांनी स्वतःचे बेसिक एक 25 क्युबिट्सचा एक कम्प्युटर तयार केला. तर नॉर्मल कम्प्युटरमध्ये आपले बिट्स असतात ना, तर क्वांटम कम्प्युटिंगमध्ये क्युबिट्स असतात. तर ते काय वगैरे ते सोडून द्या, पण मी तुम्हाला त्याचं महत्व हे सांगतो की क्वांटम कम्प्युटर जे आहेत ना, ज्या गोष्टी करायला साध्या कॉम्प्युटरला अक्षरशः अब्जावधी वर्षे लागतील, त्या गोष्टी क्वांटम कम्प्युटर 10 मिनिटात, 5 मिनिटात करू शकतो. इतकं त्याचं महत्व आहे, कारण त्याच्या मागे अत्युच्च दर्जाचं फिजिक्स आहे आणि ते फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, सॉफ्टवेअर सगळं एकत्र करून त्यांनी ही कॉम्प्युटेशनल पॉवर निर्माण केलेली आहे. पण ती अर्थातच पाश्चात्य जगात, जपानमध्ये, चीनमध्ये सुद्धा चालू आहे त्याचा रिसर्च. पण भारतामध्ये या माणसाने 25 क्युबिट्स, म्हणजे त्या मानाने थोडं छोटं आहे, पण तरीही ते केलं, हे अतिशय चांगली गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे मी काल परवाच वाचलं. तर हे I just wanted you to know की हे फार महत्वाचं आहे की भारताने कटिंग एज क्षेत्रामध्ये रिसर्च करणं, संशोधन करणं आणि त्या दृष्टीने आपली जी पुढची पिढी आहे त्या लोकांनी त्या दृष्टीने अभ्यास करणं आणि संशोधन करणं फार गरजेचं आहे. आणि खरं सांगू तुम्हाला, हे IIT वगैरे आहेत चांगले, त्यात काहीच वाद नाही, पण फार नावावर वगैरे जाऊ नका की असं काही नसतं की IIT शिकला म्हणजेच तो फार भारी आहे, असं काही नसतं. तर तुम्ही जिथल्या कुठल्या शाळा कॉलेजमध्ये असाल, you can do it if you want to do it. मनात ती इच्छा असणं फार महत्वाचं आहे की मला काहीतरी करायचंय. कारण IITत जाऊन पण तिथे जाऊन पुन्हा जाऊन अकाउंटंट झाला, भले मायक्रोसॉफ्टमध्ये जाऊन अकाउंटंट होईल, पण मग उपयोग काय ना. म्हणजे अकाउंटंट वाईट आहे असं मी म्हणत नाही, पण मला म्हणायचं अकाउंटंट रिसर्च करत नाहीत, हे लक्षात घ्या. तर ज्याला रिसर्च करायचा आहे त्याने तो करायला सुरुवात करायची असते. त्यासाठी त्याने डिग्रीची सुद्धा वाट बघायची नाही. आजकालच्या काळात इंटरनेटवर नॉलेज सगळीकडे अवेलेबल आहे. असो, तर चांगली बातमी क्रमांक 1 ती की खरोखरच तुम्ही जरूर रिसर्च करा. QPiAI नावाची कंपनी आहे. ओके. दुसरी गोष्ट की स्वातंत्र्य म्हणजे काय, की भारत देश खरंच स्वतंत्र झाला आणि आपल्याला नक्कीच इंग्रजांपासून मुक्ती मिळाली, पण आपण खरंच स्वतंत्र आहोत का भारतात? तर आता मीच नाही रे, बऱ्याच माझ्या आधी आलेले लक्षावधी जे भारतीय अमेरिकेत आहेत, सगळ्यांचा एकच अनुभव आहे की अमेरिकेत आल्यावर कळतं स्वातंत्र्य म्हणजे काय, की कोणी तुम्हाला म्हणत नाही. पहिली गोष्ट, तुमची जात बीत ह्याच्यावरनं कोणी तुम्हाला जोखत नाही, हो का नाही, की तुमचा जात धर्म ह्याच्यावरनं नाही जोखत, किंवा पोलीस सर्वांना समान वागणूक देतात. इथं असं होत नाही सहसा की तुम्ही भारतीय आहात म्हणून पोलीस तुमच्याशी थोडा वेगळा वागला वगैरे, असं फार क्वचित होतं, पण तसं होत नाही. किंवा तुम्ही काय कपडे घातलेत, तुम्ही आपल्या मुलांशी कुठल्या भाषेत बोलताय, तुम्हाला वाटेल, पण अमेरिकेत सगळी माणसं जी आहेत ती काय सगळी आगे इथे जन्मलेली नसतात. 20% अमेरिकेतले तब्बल 20 ते 30% लोक हे परदेशात जन्मलेले असतात आणि मग ते आता अमेरिकेत आलेले असतात.
त्यामुळे ते आणि त्यांची मुलं ही एकमेकांशी त्यांच्या मातृभाषेत बोलत असतात. बाकीचं सोडून द्या, जर्मन माणसं त्यांच्या मुलांशी जर्मनमध्ये बोलतात, फ्रेंच माणसं त्यांच्या मुलांशी फ्रेंचमध्ये बोलतात, नॉर्वेजियन नॉर्वेजियनमध्ये बोलतात. ते दिसायला गोरे दिसतात. तर हे जे काय सगळं स्वातंत्र्य आहे इथं की आता कुणी मग त्याच्याबद्दल आरडाओरडा करत नाही, मराठीत पाट्या लावा, इंग्रजीत पाट्या लावा, असलं कोणीही करत नाही. तर इंग्रजीने आपलं महानपण हे आपल्या कर्तृत्वाने सिद्ध केलंय की देश कसा चालवायचा, त्याच्यात भांडवलशाही कशी आणायची, त्याच्यात लोकांचं कल्याणकारी राज्य कसं निर्माण करायचं, हे या इंग्रज लोकांनी केलं. मग त्यांची भाषा आपोआप पुढे आली. तर असं असतं की भाषा ही त्यासाठी त्यांना कोणाचं स्वातंत्र्यावरती गदा घालायची गरज नाही पडत की करवा चौथ करू नका, हे करू नका, ते करू नका. तर तुम्हाला कदाचित काही लोकांना तुम्हाला वाईट वाटेल की नाही नाही नाही, हे आमच्या मराठीच्या विरुद्ध बोलतोय. तर असं नाहीये, मराठीच्या विरुद्ध नाहीये. तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जर आपली भाषा, आपली संस्कृती पुढे करायचं असेल, आर्थिकदृष्ट्या पुढे जा. असो. तर अमेरिकेमध्ये हे आहे की अमेरिकेत ना असं कुणी कोणाला कसले बंधन करत नाही की तू टिकली लाव, बांगडी घाल किंवा नको घालू, चिकन या दिवशी खा, त्या दिवशी नको खाऊ, हो का नाही, का आजच्या दिवशी 15 ऑगस्ट म्हणून मटण बंद. हे असले ही जे ही मागास बुद्धी डोक्यातनं आलेल्या या सर्व गोष्टी आहेत. भले ते त्याला संस्कृती म्हणतील, ही आमची संस्कृती आहे, पण ती त्यांची संस्कृती आहे, ती मागास संस्कृती आहे. ते जे काय करतायत ते मागास आहे आणि तो कधी काळी त्यांच्या पोटा पाण्याचा उद्योग होता. आता ते राजकारणात येऊन तिथं तो एक नवीन पद्धतीचा पण पोटा पाण्याचाच व्यवसाय करतायत, या व्यतिरिक्त ते काहीही नाहीये. तर त्यामुळे लक्षात घ्या, स्वातंत्र्य म्हणजे काय, तर स्वातंत्र्य म्हणजे तुम्हाला जे हवंय ते करायचं, तुम्हाला जे काय कपडे घालायचे, काय खायचं, तुम्हाला काय शिकायचं, कुठे शिकायचंय, हो का नाही, कसलं काम करायचंय, अनेक गोष्टींचं स्वातंत्र्य आहे. आता स्वातंत्र्य हे प्रत्येक वेळी अगदी अनिर्बंध नसतं, पण एक बेसिक गोष्टी की मला अमुक तमुक गोष्ट शिकायची आहे, मला अमुक तमुक व्यक्तीशी लग्न करायचंय, इथं तर काय कुणी तुम्हाला आडकाठी करायचं काय कारण नाहीये, इन्क्लुडिंग तुमचे आईवडील, की ते करतात नाही असं नाही, आता अजूनही करायचे करत असतील लोक. पण ह्या तर अमेरिका काय किंवा इतर पाश्चात्य देश काय, तिथे त्या हे महत्व आहे. इतकंच नाही तर इथे असेही म्हणतात की लहान मुलांना सुद्धा समजावून सांगतात एखादी गोष्ट, करू नको असं म्हणत नाहीत. कारण तुम्ही लक्षात घ्या, ते करू नको म्हणलं की ते माकडाची गोष्ट, की तुम्ही जर डोळे बंद करा आणि माकडांचा विचार करू नका असं कोणाला सांगितलं तर माणूस बरोबर माकडांचाच विचार करतो. तर तसं येते की स्वातंत्र्याचं तसंच आहे की तुम्ही उगाच कोणालाही बंधनं घालून गेलं ना की त्या माणसाचं मग डोकं तिकडंच जातं. गीतेमधला एक वाक्य श्लोक सांगतो, आपल्याकडे लोकांना संस्कृतमध्ये बोललं की वाटतं फार ज्ञान सांगतोय म्हणून सांगतो की गीतेमध्ये काय श्लोक आहे, सदृशम चेष्टते स्वस्याः प्रकृते ज्ञानवानपि, म्हणजे जो तो ज्ञानी माणूस सुद्धा आपल्या प्रकृतीनुसारच वागतो. प्रकृती यांती भूतानी, तो आपल्या सगळीच माणसं, सगळीच जीव आपल्या प्रकृतीनुसार वागतात.
निग्रह किम करिष्यती. उगाच बंधन त्याच्यावर निग्रह काहीतरी घालून काहीही होणार नाही. शेवटी ती प्रकृती फार महत्वाची आहे. हा, मग ते त्या प्रकृतीचं विकृतीत रूपांतर होऊ नये म्हणून मग सरकार असलं पाहिजे, गव्हर्नमेंट असलं पाहिजे. पण संस्कृतीच्या नावाखाली त्याला कुणी बंधनं घातली की ते त्याला काही अर्थ नाही. असो, पण तर थोडक्यात काय की स्वातंत्र्य का महत्वाचं आहे, तर स्वातंत्र्यामुळे आपलं बुद्धी, आपलं इनोव्हेशन आपल्या डोक्यात येतं, कल्पना आपल्या डोक्यात येतात, आपली इच्छाशक्ती प्रबळ होते, म्हणून स्वातंत्र्य महत्वाचं आहे. आणि ते इकडे सगळीकडे प्रगत देशात दिसतं आणि ते आपल्याकडे सुद्धा भारतात यावं असे आपण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण असे संकल्प केला पाहिजे की बाकी सगळे जाऊ देत, मी तरी स्वतःला स्वातंत्र्य देईन आणि दुसऱ्याला मी स्वातंत्र्य देईन. अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्तीने तरी संकल्प करायला हरकत नाही, हो का नाही? तिसरी गोष्ट, निवडणुका. राहुल गांधींनी बरंच काय काय डेटा पब्लिश केलेला आहे आणि त्यात काहीच नवल नाही आहे ॲक्च्युली. ते I totally agree. I mean, I don't think अमेरिकेत सुद्धा अरे ईव्हीएम नाही आहेत आणि भारतामध्ये कशाला ईव्हीएम पाहिजेत की अमेरिकेमध्ये मी म्हणतो ना की म्हणजे इतकी भारी वॉशिंग मशीन्स आहेत की ते फक्त तुमचे कपडे काढून घेत नाहीत, बाकी सगळं करतात, हो का नाही? तर ते म्हणा किंवा सगळंच ऑटोमेशन, थक्क थक्क करणारं ऑटोमेशन असतं वेड्यासारखं. कुठल्याही आजकाल तुम्ही कुठल्याही बिझनेसचा समजा डिलिव्हरी माणूस तुमच्या घरी आला, कुठल्याही बिझनेसचा कसलीही व्यक्ती तुमच्या घरी आली, त्याच्याकडे एवढी टेक्नॉलॉजी असते. तुमच्याकडे समजा घरातला रेफ्रिजरेटर बिघडला, तो दुरुस्त करणारा माणूस आला, त्याच्याकडे चार गॅजेट्स असतात, त्याच्यावर काहीतरी तो लिहित असतो, त्याच्यातनं काहीतरी इन्फॉर्मेशन घेत असतो. इतकं सगळं तंत्रज्ञान आहे. पण अमेरिकेमध्ये मतदान मात्र कागदावर होतं आणि तो जो कागद येतो, अक्षरशः आपल्या हाताने आपण तो कागद त्या मशीनमध्ये टाकतो, तो त्या मशीनमध्ये जातो आणि तिथंच राहतो, त्याच्यावरची शाई निघून जात नाही. जर त्यांना तपासायची असतील तर ती नंतर तपासू शकतात. काउंटिंग जे आहे ते इलेक्ट्रॉनिक होतं, म्हणजे मोजणी की ते, कारण तो कागद आहे ना, त्याच्यावर बारकोड आहे, तर तो मोजतो बरोबर. परंतु जर लोकांना उद्या संशय आली, एखाद्या उमेदवाराला वाटलं की नाही माझं मत आहे का नाही हे बघितलं पाहिजे, ते जाऊन तपासता येतं. इतकंच नाही, अमेरिकेमध्ये वोटरच्या ज्या याद्या आहेत, मतदानाच्या ज्या याद्या आहेत, त्या सुद्धा अगदी व्यवस्थित आहेत की त्याच्यामध्ये कुठे काय घोटाळा नाहीये. तुम्ही कधीही सकाळ, दुपार, संध्याकाळ, वर्षातनं कधीही तुमचं नाव मतदान यादीत टाकू शकता. तुम्ही स्वतः जस्ट ऑनलाईन जाऊन फॉर्म भरायचा असतो. इतकं ते सोपं आहे. आणि भारतामध्ये काय हे म्हणजे इतक्या वेळा नियम बदलतायत, इतक्या वेळा त्या याद्यामध्ये गोंधळ चाललेले आहेत आणि हे अतिशय खेदजनक आहे, संतापजनक आहे आणि त्याहून जास्त मी म्हणेन धोकादायक आहे देशासाठी. बेसिकली काही भ्रष्ट आपली जी व्यवस्था आहे, मी बऱ्याचदा बोललेलो आहे, एक भारतात ही एक इंग्रजांनी घालून दिलेली ब्राह्मण बनिया व्यवस्था.
की जी काँग्रेसच्या काळापासूनच आहे. फक्त काँग्रेसच्या काळात तो एक आदर्श होता म्हणून ती व्यवस्था नीट चालली. त्याच्यानंतर ती आता पूर्ण अनियंत्रित झाली आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली ती वाटेल तितकं करप्शन करते. इतकंच नाही, त्यांच्या मागे परकीय शक्ती आहे, त्यांना परकीय पाठबळ आहे आणि म्हणून त्यांना काय फरक पडत नाही तुम्हाला काय वाटतं, जनतेला काय वाटतं, खरं काय खोटं काय. ते काय 5-5 50-50 कोटी देऊन एक एक आमदार खरेदी करतायत. 50-50 कोटी देऊन ते जज खरेदी करतील, IAS officer खरेदी करतील. इनफॅक्ट करतील काय, ते कदाचित करतातच आहेत. म्हणून तर हे सगळं इतकं सगळं उघडपणे चाललेलं आहे. मग हो का नाही? म्हणजे पुन्हा तोच प्रश्न की खरंच तुम्ही स्वतंत्र आहात का? की हे सगळं इतकं उघडपणे सगळं निर्लज्जपणा चालतो आणि तरी यंत्रणा हलत नाही, त्याच्यावरती कुठे काय कारवाई होत नाही. हे अतिशय चुकीचं आहे आणि ते दुरुस्त झालं पाहिजे. असो, पुन्हा तेच की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी संकल्प करा की त्या व्यवस्थेला जरा हलवाल, त्या व्यवस्थेला बदलाल पूर्णपणे. ते IAS व्यवस्था तर इतकी घाणेरडी व्यवस्था आहे, मूर्खपणाची व्यवस्था आहे. कुठली तरी एक परीक्षा माणूस पास काय करतो आणि नंतर तुमच्या डोक्यावर बसून आयुष्यभर लुटतो तुम्हाला. This is extremely wrong, extremely wrong. असो असो, चला, I think I covered all four topics. I hope you like it. पुन्हा पुढच्या वेळेला बोलू. चला, बाय.